नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, educose by Shivraj मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी प्रियंका तुमच्याकरिता घेऊन आली आहे पुन्हा एकदा छान अशी एक भरती अपडेट, जी बघा महाराष्ट्र शासनाअंतर्गत ही भरती निघालेली आहे. या भरतीमध्ये कुठल्या प्रकारची पदं असणार आहे, पदसंख्या काय, लागणारी शैक्षणिक पात्रता या बाबतीतलं संपूर्ण माहिती बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशा भरतीच्या अपडेट असतील त्यांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर सुरुवात करूया आजच्या भरतीला. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बघूया की पद कुठलं असणार आहे. तर रचना सहाय्यक, उच्च श्रेणी लघुलेखक तसेच निम्न श्रेणी लघुलेखक या पदाकरिता ही भरती निघालेली आहे. यामध्ये पदसंख्या म्हटलं तर दोनशे एकोणनव्वद एकूण ही पदसंख्या असणार आहे. शैक्षणिक पात्रतेच बघायचं झालं तर तिन्ही पदाकरिता कुठल्या प्रकारची शैक्षणिक पात्रता ही लागणार आहे या बाबतीतलं डिटेल नोटिफिकेशनमध्ये आपण नक्की बघूया. वयोमर्यादा बघायचं झालं तर अठरा ते अडतीस वर्ष वयोगट तुमचा या ठिकाणी असणे गरजेचं आहे. यामध्ये रिलॅक्सेशनसुद्धा असणार आहे. वेतन बघा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकं या ठिकाणी पे स्केल तुम्हाला हे राहणार आहे. आता बघा इतर काय माहिती, तर तीस जुलैपासून अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे आणि एकोणतीस ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट असणार आहे. या जागांसाठी तुमची निवड कशा प्रकारे होणार आहे, तर तुमची या ठिकाणी एक्झामही होणार आहे. फी बघा मित्रांनो, खुल्या प्रवर्गाकरिता एक हजार आणि अराखीव प्रवर्गाकरिता नऊशे रुपये इतकी तुम्हाला फी या ठिकाणी पे करावी लागणार आहे. बघा मित्रांनो, खाली दिलेल्या वेबसाईटवरती अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरावा लागणार आहे. आता बघूया भरती बाबतीतलं डिटेल नोटिफिकेशन. तुम्ही बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र शासन नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागाअंतर्गत ही जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा, महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना आणि मूल्यनिर्धारण विभागाअंतर्गत पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागातील रचना सहाय्यक गट ब, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब आणि निम्न श्रेणी लघुलेखक गट ब या संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, या तीन पदांकरिता ही जी भरती निघालेली आहे त्यांचंही या ठिकाणी विश्लेषण त्यांनी दिलेलं आहे. पहिलं पद बघा, रचना सहाय्यक गट ब, याकरिता बघा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकं वेतन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये एकूण पदे बघा दोनशे एकसष्ट ही असणार आहेत. या दोनशे एकसष्ट पदांचं त्यांनी या ठिकाणी वर्गीकरण करून दिलेलं आहे. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये बसता त्यानुसार तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकता. नंतरचं पद बघा, उच्च श्रेणी लघुलेखक गट ब, याकरिता वेतन बघा एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे इतकं असणार आहे. याकरिता एकूण नऊ पदेही असणार आहे. यासुद्धा पदांचं त्यांनी या ठिकाणी विश्लेषण करून दिलेलं आहे. तुम्ही हा सुद्धा चार्ट एकदा नक्की बघून घेऊ शकता. नंतर बघा तिसरं पद जे असणार आहे निम्न श्रेणी लघुलेखक गट ब, याकरिता वेतन बघा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतकं तुम्हाला असणार आहे. याकरिता एकूण एकोणावीस पदेही असणार आहे. या एकोणीस पदांचं सुद्धा कॅटेगरी वाईज वर्गीकरण या ठिकाणी त्यांनी करून दिलेलं आहे. या तिन्ही पदांकरिता जो चार्ट दिलेला आहे तो बघा आणि त्यानंतर तुम्ही अर्ज हा करू शकता. नंतर बघा त्यांनी वेळापत्रक दिलं आहे की केव्हापासून ऑनलाईन अर्ज करायचा, जसं की सांगितलंच आहे तीस जुलैपासून सुरुवात झालेली आहे आणि एकोणतीस ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट असणार आहे मित्रांनो.
नंतर बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज शुल्क भरण्याची अंतिम तारीख आहे तीस ऑगस्ट. ऑनलाईन परीक्षा तसेच प्रवेशपत्र केव्हा मिळणार आहे या बाबतीतली सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला संकेतस्थळावर वारंवारही देण्यात येणार आहे, तरी तुम्ही या संकेतस्थळावरती अपडेट हे राहू शकता. नंतर बघा, याकरिता शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर जे पहिलं पद असणार आहे रचना सहाय्यक गट ब, याकरिता बघा स्थापत्य अभियांत्रिकी किंवा स्थापत्य आणि ग्रामीण अभियांत्रिकी किंवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी किंवा वास्तुशास्त्र किंवा बांधकाम तंत्रज्ञान यामधील मान्यताप्राप्त संस्थेची तीन वर्षाची पदविका किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक असणार आहे. दुसरं पद बघा, उच्चश्रेणी लघुलेखक गट ब या पदाकरता माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि लघुलेखनाचा वेग किमान एकशे वीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेची शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र ही अर्हता धारण करणे आवश्यक असणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, इंग्लिश किंवा मराठी टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. नंतरचं जे पद असणार आहे निम्नश्रेणी लघुलेखक, याकरिता बघा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण आणि लघुलेखनाचा वेग शंभर शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग चाळीस शब्द प्रति मिनिट किंवा मराठी टंकलेखनाचा वेग तीस शब्द प्रति मिनिट या अर्हतेची शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र ही अर्हता धारण करणे आवश्यक असणार आहे. या ठिकाणी सुद्धा इंग्रजी आणि मराठीचं टायपिंग सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं हे आवश्यक असणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकास किमान वय अठरा वर्ष पूर्ण असावे व अडतीस वर्षापेक्षा जास्त हे नसावे. मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तसेच सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी वयोमर्यादा पाच वर्ष शिथिलक्षम राहील. तसेच दिव्यांग आणि अनाथ उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्षापर्यंत शिथिलक्षम राहणार आहे. परीक्षा शुल्क बघा, अराखीव म्हणजेच खुला प्रवर्ग याकरिता एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्गाकरिता नऊशे रुपये या ठिकाणी परीक्षा शुल्क आकारण्यात येणार आहे. खाली जे संकेतस्थळ दिला यावरती तुम्ही हे संपूर्ण जाहिरात जी आहे ते बघू शकता. बघा मित्रांनो, तीस जुलैपासून अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे. बघा मित्रांनो, तीस जुलैपासून अर्ज करण्याला सुरुवात झालेली आहे. ही आहे संपूर्ण जाहिरात आणि तुम्ही बघू शकता, वाचून घ्या एकदा नीट आणि त्यानंतरच अर्ज हा करा. तर मित्रांनो, ही होती आजची भरती अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.